karmala तालुक्यामध्ये सध्या सत्तेसोबत राहण्याचा राजकीय ट्रेंड आला आहे. याचा स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांवर काय परिणाम होणार याकडे आता लक्ष लागलेले आहे. karmala तालुक्यातील राजकारण सध्या सत्ताधारी महायुतीकडे झुकताना दिसत आहे. मतदारसंघातील बहुतांश प्रमुख राजकीय नेते सध्या राज्यातील सत्तेसोबत राहण्याला प्राधान्य देत आहेत, ज्यामुळे आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांमध्ये रंजक समीकरणे निर्माण होण्याचीही शक्यता निर्माण झाली आहे. सध्याचे विद्यमान आमदार नारायणआबा पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे असून ते एकमेव मोठे नेते असे आहेत की जे महाविकास आघाडीमध्ये सक्रिय आहेत. याउलट तालुक्यातील इतर प्रमुख राजकीय गट आणि त्यांचे नेते महायुतीत सामील झालेले आहेत. यामध्ये भाजपच्या महिला आघाडीच्या प्रदेश उपाध्यक्षा रश्मिताई बागल, माजी आमदार जयवंतराव जगताप आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे समर्थक असलेले माजी आमदार संजयमामा शिंदे यांचा समावेश आहे. रश्मिताई बागल या भाजपमध्ये आहेत, तर माजी आमदार जयवंतराव जगताप यांनी नुकताच शिवसेना एकनाथराव शिंदे गट यामध्ये प्रवेश केला आहे. तर अजितदादा पवार यांचे समर्थक असलेले माजी आमदार संजयमामा शिंदे हे अजितदादा पवार यांच्यासोबत आहेत. एकूणच हे सर्व नेते मंडळी ही महायुतीत असल्याचे स्पष्टपणे जाणवत आहे. याशिवाय करमाळ्याच्या राजकारणात नव्याने सक्रिय झालेले दत्तकला शिक्षण संस्थेचे अध्यक्ष प्राध्यापक रामदास झोळसर तसेच नागरिक संघटनेचे प्रमुख नेते असणारे कन्हैयालाल देवी यांनीही नुकताच भाजपमध्ये प्रवेश केला आहे. या सर्व राजकीय घडामोडींमुळे करमाळ्यातील बहुसंख्य नेते हे सत्तेसोबत म्हणजेच महायुतीसोबत राहण्याला अधिक महत्त्व देत असल्याचे स्पष्ट झालेले आहे. सध्याच्या स्थितीत विद्यमान आमदार नारायणआबा पाटील हे महाविकास आघाडीत तर इतर प्रमुख राजकीय गटांचे नेते महायुतीत असेच चित्र karmala तालुक्यात आहे. हे समीकरण आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांवर कसा परिणाम करणार याबाबत उत्सुकता निर्माण झाली आहे. महायुतीमध्ये असलेले हे अनेक नेते एकत्र येऊन निवडणूक लढवणार की त्यांच्यात जागा वाटपावरून किंवा नेतृत्वावरून अंतर्गत स्पर्धा निर्माण होणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांमध्ये नवीन राजकीय समीकरण, मतदारांचा कौल कसा असेल आणि तालुक्यातील सत्तानाट्य कोणत्या दिशेने जाईल हे येणारा काळच ठरवणार आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, karmala तालुक्यातील आगामी काळातील निवडणुका ह्या नेमक्या कशा प्रकारे होतील याबाबतची तुमची मते कमेंट करून नक्की नोंदवा. सोबतच तुम्ही अद्यापही आपले Khabar Marathi हे यूट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर ते सबस्क्राईब करा आणि आमच्यासोबत कनेक्ट राहा.